नमस्कार मित्रांनो, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं सर स्वागत आहे. मित्रांनो, एक 30 दिवस झाले ते लागणीला, आडसाली लागण केलेली आहे. पाहू शकता प्लॉट कसं आहे, 265चा आहे. एक स्प्रे झालेला आहे आत्ता काल 1261चा, 1261 फुलविक ॲसिड, ह्युमिक आणि सीवूड ह्याचा घेतलेला आहे. आणि युरियाची एकरी 2-1.5 पोतं आणि एक पोतं 10-26-26. पाहू शकता ऊसाची उगवण क्षमता, ऊस कसा आलेला आहे तो. आता ह्याच्यामध्ये एकदा तुटाळा एकदा सांधून घेणार आहे मी, सगळा ऊसच आहे इकडे. मित्रांनो, सुरुवातीचे एक 2-3 महिने जर प्रॉपर लक्ष दिलं आणि व्यवस्थित केलं तर ऊस चांगला येतो. तुटाळा जास्त नाहीच मित्रांनो, अजून 10-26-26 टाकलेला आहे. पाहू शकता की 10-26-26 विरघळायचं राहिलेलं आहे, युरिया विरघळून गेलेला आहे. प्रॉपर लक्ष थोडंसं एक 2-3 महिने दिलं तर ऊसाला काही अडचण येत नाही मित्रांनो. खालचा प्लॉट दाखवतो. सॅम्पर औषध मारलं होतं, जरा लवाळा जास्त होता. 10-26-26 युरिया आणखी एक 8 दिवसानं किंवा 10 दिवसाच्या अंतरानंतर 10-26-26 आणि युरिया टाकणार आहे. पाहू शकता तुम्ही, एक समान वाढ आहे. 265ची लागण आहे. थोडं थोडं मित्रांनो टाकलं एक 2-3 वेळा तरी चालतं, एकदम टाकण्याऐवजी. परत एकदा परत बाळबांधणी करून घेणार. पाहू शकताय, परवाच पावसाच्या अगोदर युरिया आणि 10-26 टाकलेलं, 10-26 अजून विरघळलेलं नाही. खरं तर साईडला चर घेऊन टाकायला पाहिजे, पण लेबरच्या अभावी आम्ही असं केलेलं आहे. फक्त पाण्याच्या पुढं न टाकता पावसाच्या अगोदर टाकलं तर वाहून जात नाही आणि जागेवर प्रॉपर बसते. म्हणून ज्यांना ज्यांना शक्य आहे शेतकरी बांधवांना, त्यांना एक विनंती आहे माझी की पाण्याच्या पुढं टाकलं तर युरिया वगैरे वाहून जाण्याची शक्यता असते एकदम खाली. तर असं जर पाऊस पडलेला असेल तर ते टाका, म्हणजे ते जागेवरती त्याचा मान बसेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.